मानवसेवा वृद्धाश्रमात प्रियदर्शी सम्राट अशोक जयंती महोत्सव उत्साहात संपन्न. मानवसेवा वृद्धाश्रमात ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग, अमन शांतीचा धम्म संदेश. नाशिक, पाथर्डी फाटा, दिनांक 5 एप्रिल 2025. प्रियदर्शी सम्राट अशोका वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने आयोजित सम्राट अशोक जयंती महोत्सव आज मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रमाच्या प्रांगणात अत्यंत प्रेरणादायी वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शेकडो ज्येष्ठ नागरिक व वयोवृद्धांनी सहभाग घेतला. सम्राट अशोक यांच्या धम्मविचारांवर आधारित जीवनकार्याचा गौरव करत कार्यक्रमातून करुणा, समता, अहिंसा आणि शांततेचा संदेश दिला गेला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्य व इगतपुरी तालुक्याचे लोकप्रिय नेते आदरणीय श्री गोरखभाऊ बोडके आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय श्री यश शिंदे उपस्थित होते. पंचशील शाल व पुष्पगुच्छ देऊन पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर पाहुण्यांनी सम्राट अशोक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. दीपप्रज्वलन करून सांस्कृतिक कार्यक्रमाची रंगतदार सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्थेच्या संचालिका सौ ललिताताई नवसागर यांनी प्रस्तावना सादर करत संस्थेच्या नावामागील प्रेरणा स्पष्ट केली. त्यांनी सांगितले, सम्राट अशोक हे एकमेव असे सम्राट होते ज्यांनी युद्ध, सत्ता, संपत्ती यांना नकार देत धम्माचा मार्ग स्वीकारला. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य लोककल्याणासाठी समर्पित केले. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेतच आमच्या संस्थेचे नाव प्रियदर्शी सम्राट अशोका वेलफेअर फाउंडेशन ठेवण्यात आले होते. यावेळी संस्थेचे उद्दिष्ट मांडताना कुमारी तेजस नवसागर म्हणाले, या संस्थेच्या माध्यमातून आमचे ध्येय हेच आहे की समाजातील निराधार, अंध, अपंग, मनोरुग्ण आणि वृद्ध व्यक्तींना प्रेम, सन्मान आणि सेवा मिळावी. ही सेवा म्हणजे केवळ दया नव्हे, तर आपले सामाजिक कर्तव्य आहे. कार्यक्रमाच्या शेवटी पाहुण्यांचे आणि सहभागी नागरिकांचे आभार मानण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान व प्रेरणादायी आणि भव्य जयंती सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अनेक सेवाभावी व्यक्तींनी आपल्या कर्तव्य तत्परतेने योगदान दिले. विशेषतः श्री भगवान सावंत, शेख खलील, कृष्णा गव्हाणे, ईश्वर गव्हाणे, ध्वनिमुद्रण व्यवस्था पाहणारे आदित्य दोंदे तसेच रुपेश नवसागर यांनी कार्यक्रमाच्या नियोजनात आणि अंमलबजावणीत मोलाची भूमिका बजावली.
प्रियदर्शी सम्राट अशोक वेलफेअर फाउंडेशन. काही जन्म संपत्तीने महान होतात, काही जन्म सत्तेने प्रसिद्ध होतात, पण काही माणसं आपल्या कर्तृत्वाने अमर होतात. ठेवून अहिंसा, दया आणि मानवतेचा मार्ग स्वीकारला. त्यांनी आपल्या राज्याचा उपयोग जनकल्याणासाठी केला आणि हा धम्म आजही जगाला दिशा दाखवतो. या दानशूर, करुणामय, लोकहितवादी सम्राटाच्या नावाने काही आमच्या संस्थेची स्थापना केली, प्रियदर्शी सम्राट अशोका वेलफेअर फाउंडेशन.
आमची प्रेरणा मानवतेसाठी समर्पित कार्य. सम्राट अशोकांनी कलिंग युद्धानंतर तलवारी खाली ठेवली, पण सेवाभावाची मशाल उचलली. त्यांच्यासारखाच विचार आमच्या संस्थेच्या हृदयात आहे. गेली कित्येक वर्ष आम्ही मानवतेच्या सेवेसाठी झटत आहेत. वृद्ध, निराधार, अनाथ, दिव्यांग आणि समाजातील दुर्बल घटकांसाठी एक हात मदतीचा आणि दुसरा आधार बनवण्याचा आमचा संकल्प आहे. आमची सेवा म्हणजे केवळ मदत नव्हे तर प्रेम आहे. आमचा प्रयत्न म्हणजे केवळ दान नव्हे तर बांधिलकी आहे. आमचे काम म्हणजे केवळ समाजकार्य नव्हे तर एक कर्तव्य आहे. तर वृद्धाश्रम, जिथे वृद्धाश्रम नसतो तिथे एकाकीपणा असतो. आमच्या केंद्रात ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रेम, सन्मान आणि सुरक्षित आधार दिला जातो. मानवसेवा डे केअर सेंटर अनाथ आणि निराधारांसाठी केवळ छप्पर नव्हे तर प्रेमळ कुटुंबाचा उबदार आधार देण्याचा संकल्प. आरोग्य व पुनर्वसन योजना, गोरगरीब, विशेषतः ज्यांना कुठलाही आधार नाही त्यांच्यासाठी मोफत आरोग्य सेवा, औषधोपचार आणि मानसिक आधार. शिक्षण व स्वावलंबन कार्यक्रम, गरजू मुलांसाठी शिक्षण आणि बेरोजगार तरुणांसाठी केअरटेकर माध्यमातून रोजगार निर्मिती योजना. सामाजिक न्याय आणि हक्क, ज्यांना जगाने दुर्लक्षित केले त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सदैव तत्पर. तुमच्या सहकार्य जपूया. सम्राट अशोक म्हणायचे, धम्म म्हणजे केवळ उपदेश नव्हे, तो कृतीत उतरला पाहिजे. आम्ही त्यांच्या धम्म मार्गावर चालत एक सामाजिक क्रांती घडवून आहोत.
सम्राट अशोक यांच्या 2329व्या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले सर्वच मान्यवर व्यासपीठ, उपस्थित असलेले सर्वच आपले आशीर्वाद देणारे सर्व ज्येष्ठ बंधू आणि भगिनींनो, आज खरोखर आनंद वाटतो. आपण अनेक जयंत्या साजऱ्या करतो, परंतु ज्या राजाने या देशासाठी, या जगासाठी असा अहिंसेचा धर्म शिकवला, त्या राजाची आज या ठिकाणी जयंती होती आणि या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, त्याबद्दल मी नवसागर कुटुंबाचे आणि या मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रमच्या मी मनापासून आभार मानतो.
आदरणीय
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.
जिल्हा.